नमस्कार मित्रांनो, VR Kolis चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा आमचा व्हिडिओ एकदम आगळा वेगळा आणि अनोखा आहे. वेसावा गावाच्या परंपरेनुसार vesavatil प्रत्येक गल्लीला 9 वर्षाने हंडी फोडायचा मान मिळतो. तर या वर्षी हा मान मांडवी गल्लीचा आहे आणि ह्याच निमित्ताने मांडवीकरांनी नारळी पौर्णिमा थाटामाटात साजरा केली. तर पाहूया आपण त्यांची वेशभूषा, नृत्य आणि त्यांच्या गल्लीतल्या सभासदांचा जल्लोष.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत वेसावा गावच्या नारळी पौर्णिमा उत्सवमध्ये. तर आपण आता विचारूया ज्यांचा हंडीचा मान आहे, जसं आम्ही सांगितलेलं 9 वर्षांनी एकदा त्यांना हंडी करायचा एक उत्साह असतो आणि त्यांना मोका मिळतो. तर त्यांनी आता नारळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही बघू शकता त्यांचे हसबंड बरोबर पण मस्तपैकी ते नटलेले आहेत. तर त्यांना विचारूया की त्यांना कसं वाटतंय.
माझं नाव संध्या राजेंद्र जोनचा. आमच्या 9 वर्षात ते आता दहीहंडी आलेले आहे आम्हाला. आम्ही या वर्षाची वाट बघत होती 9 वर्षाची, ते आज आमची पूर्ण झाली.
आम्हाला हे koli lugda घालून एवढा आनंद होत आहे की जेवढा दुसऱ्या फंक्शनमध्ये होत नाही. हा आमचा कोळी लोकांचा कॉस्ट्युम आम्हाला खूप आवडतो.
तुम्ही बघू शकता की शिल्पा जोनच्याची नथनी बघा, त्यांच्या नवऱ्याचं नाव त्यांच्या नाकावर आहे.
नवऱ्याच्या नावाची आहे.
ते एकदम प्राऊडली त्यांच्या नवऱ्याच्या नावाची नथनी घालून मिरवत आहेत. आपण आता विचारूया अश्विनी भाटे यांना.
नमस्कार मंडळी, आजचा दिवस आम्ही खूप मजेने आणि आनंदाने साजरा केलेला आहे आणि अजून करू. अजून आमच्याजवळ 7 दिवस आहे आनंद साजरा करण्यासाठी आणि त्यासाठी आम्ही खूप मजा करू आणि आम्हाला हे कॉस्ट्यूम वगैरे घालून खूप आनंद मिळतो.
गोविंदे गोपाल कृष्ण महाराज की गोविंदा गोविंदा.
आता आपल्या समोर आहोत मांडवी गल्ली कोळी जमात संस्था, त्यांचे महिला कार्यकर्ता प्रमिला पेदे, त्यांना आपण विचारूया त्यांना कसं वाटतंय आणि त्यांनी काय प्रोग्राम प्लॅन केलेला आहे त्यांच्या हंडी आणि या नारळी पौर्णिमा उत्सवासाठी.
पहिली गोष्ट म्हणजे नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही कार्यकर्ते खूप आनंदात आहोत, कारण 9 वर्षाचे सोडून 10 वर्षांनी आमची हंडी आलेली आहे, म्हणून आम्हाला फारच आनंद होत आहे. आणि आमचं नियोजन व्यवस्थित आहे 7 दिवसाचं, ते सांगून समजणार नाही.
ते बघण्यासाठी ते बोलवतात आपल्याला आणि तुम्ही बघू शकता त्यांचा बिल्ला बघा कसा चमकतोय, म्हणजे अंधार झाला तरी कार्यकर्ता कोण आहे ते कळणारच.
हंडी कोणाची? गोविंदे
आपण वेसावा कोळी महिला सामाजिक संस्थेचे कार्यकर्ता देवेनी भुंगवले यांना दोन प्रश्न विचारणार की कसं वाटतं महिला मंडळमध्ये एवढे वर्ष तुम्ही मांडवी गल्लीला दिले आणि आता गावालाही देता, ते कसं वाटतंय?
मांडवी गल्ली म्हणजे आमची मांडवी गल्ली पहिला म्हणजे पुष्कळ गरीब थी, आता आमची गल्ली एक नंबर आलेली आहे. पण ह्यो मला लय मुलांचा अभिमान आहे. आताची मुलं आमची यंग आहे ना, यांचं आमची गल्ली एक नंबर आणून दिली, ही आम्हाला पुष्कळ त्यांचा अभिमान आहे. त्याचा अशीच सदाकाल आनंदात राहावे आणि आनंदात करावे असेच कार्य.
धन्यवाद. तर ह्यातल्या आपल्याला कळतं की कोळी लोक फक्त सण साजरा नाही, पण त्यांनी कसं जसं म्हणाले की गरिबीशी कसे ते वरती आले, तर त्यांनी खरंच आपल्या कम्युनिटीला आणि आपल्या गल्लीला घेऊन चालतात. तर गोविंद गोविंदे गोविंदे गोविंदे
गोपाले गोपाले.
जय सागर देवा, तुला मी नारळ अर्पण करतो. प्रत्येक नाखव्याला चांगलं मावरं मिळू दे. दर्या आता तू शांत हो. आमचे जे शिकलेले सगळे सदस्य आहात, चांगली त्यांची प्रगती होते, हेच तुझ्या चरणी मी प्रार्थना करतो. बोला गोपाळ कृष्ण महाराज की
जय.
आणि वेसावा गावातले फेमस आपले गोल्डमॅन पुरुषोत्तम काका, त्यांना विचारा की त्यांचा उत्साह कसा आहे. आणि त्यांच्या घरातले तुम्ही बघू शकता सगळ्यांनी मॅचिंगचे जॅकेट, टोपी, सुरका एकदम शायनिंग, म्हणजे काळोखात पण ते दिसणार असं त्यांनी घातलेलं आहे. तर आपण विचारूया गोल्डमॅनचे.
नारळी पौर्णिमा सण हा कोळी लोकांचा अतिउत्साहाचा असतोय. आज आम्ही नारळाच्या पुंड्या बनवितो आणि त्या होडीवर अर्पण करतो. दर्यादेवाला आम्ही सांगतोय की हे दर्यासागरा, आमच्या ज्या होड्या आहेत दर्या शांत कर आणि आम्हाला सुख आणि शांती दे आणि आमच्या होडीला जास्त मावरं मिळू दे, असं आम्ही गाराणं घालतोय देवाला.
तर आपण विचारूया आपले गावातले ट्रस्टी निरंजन भगत. ट्रस्ट म्हणजे आमची ग्रामपंचायत, तसेच निरंजन भगत हे एज्युकेटेड ट्रस्टी असं म्हणू शकतो. तर आमचं गाव पुढे चाललेलं आहे, तसंच हे आमच्या ट्रस्टी आमच्या गावासाठी काय काय चांगली चांगल्या गोष्टी करतात, तर त्यांना विचारूया हा उत्सव त्यांना कसं एक्सप्रेस करायचा आहे की.
हा रात्रभर चालू राहणार. नारळ आम्ही समुद्रात अर्पण करतो, म्हणजे वादळ असते ते थांबलं पाहिजे आणि आमच्या होड्या समुद्रात जाऊ देत.
आता आपल्या समोर आहेत मांडवी गल्लीचे महिला सेक्रेटरी, धरावीचे सेक्रेटरी प्रियंका मोहित पेदे. तर प्रियंका, आम्हाला सांगा तुम्ही किती मेहनत केली आणि कधीपासून तुमची तयारी चालू आहे आणि काय प्लॅन आहे तुमचा दहीहंडीपर्यंत?
आमची तयारी अशी चालू होती की जेव्हा लास्ट इयरला त्यांची हंडी, दुसऱ्या गल्लीची हंडी संपल्या संपल्या दुसऱ्याच दिवशी आमची तयारी चालू झाली आणि आम्ही इतक्या उत्साहाने या दिवसाची वाट पाहत होतो की आजच्या दिवसापासून ते पूर्ण 9 दिवसपासून आमचा हा सोहळा एकदम आनंदाने साजरा करणार आहे आणि तुम्हाला पाहायला सुद्धा भेटणार आहे की आमची किती किती मजा असते आणि केवढी मेहनत. आमच्या देवाचरणी हीच प्रार्थना असते, या आमच्या मेहनतीला फल दे, आमचं हे कार्य सुखरूप पार पाडो.
बघ, प्रियंकाची जेवढी मेहनत गल्लीत आहे ती अशी मला असं वाटतं की अशी कोणाचीच मेहनत अशी गल्लीत नसणार. दोघे जण मी नवरा बायको कार्यकर्तावर आहे, ते आम्हालाच माहिती आहे धावपळ किती आहे.
मी तर मोहितच्या शब्दांना बोलेन की दुसऱ्यांचा नाही मोहितचा पाठिंबा आहे म्हणून ती एवढी धावू शकते. तर मी खरंच मोहितला एक अभिनंदन पण करते आणि त्याचा आभारही व्यक्त करते.
कृष्ण महाराज की गोविंद
जय गोपाले.
आपल्या बरोबर इथे वेसावा गावामध्ये कल्याणमधून आलेले हे मिस्टर शैलेश आहे, तर त्यांना विचारूया की कल्याणवरून त्यांना इथे येण्यासाठी काय खेचून आणलं आणि त्यांना कसं वाटतंय.
सर्वप्रथम आजचा जो कोळी उत्सव, जो नारळी पौर्णिमेचा जो सण बघतोय, त्यांचा आनंदाचा एकदम असा उत्साह वाढलाय. जसा समुद्राला भरती येते त्याप्रमाणे त्यांचा आनंद वाढलाय. आणि मी खास कल्याणवरनं दरवर्षी येतो इथे नारळी पौर्णिमेचा सण बघायला. माझे मित्र हरेश गुस्ते त्यांच्याकडे असतोय मी. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे का या लोकांचं मन हे समुद्रासारखंच मोठं आहे. इथे म्हणजे त्यांचं असं आजच्या जे सणाला लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत एकदम आनंदाचं हे करतात आणि या दिवसाची ते वाट बघत असतात. त्यांचा पोशाख, कोळी पोशाख, त्यांचे अलंकार हे एकदम बघण्यासारखे असतात आणि या सणाला म्हणजे ते न विसरणारे त्यांचे हे करत असतात, मजा घेत असतात. आणि खरंच याला मी लाईक करतोय, माझ्याकडनं त्यांना शुभेच्छा देतोय. आणि जसं ते दर्या राजाला हे करतात नारळ
शांत होते ना, नको त्यालाच बोलायचं म्हणजे त्याला
नाही, मावशीचं असं म्हणणं का जसं तो समुद्र हा भडकलेला असतो आणि ते नारळ देऊन त्याला शांत करतात. सोन्यात
तो शांत होते.
हो मावशी, मी बघतोय दरवर्षी ते सोन्याचा नारळ देऊन समुद्राला शांत करतात आणि हिंगला देवीच्या पहिलं ते दर्शन घेतात आणि मग येथे त्यांच्या उत्साहाला सुरुवात करतात. पुन्हा एकदा माझ्याकडनं त्यांना शुभेच्छा.